म्हणून बघा, आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला. हे कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या जाती धर्माचे आहेत, यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय. माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे, त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल, त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर उपासमारीची पाळी येईल. आणि म्हणून जर एखादा तरुण, होतकरू तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे. या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित, किती पैसे NCDCचे 267 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम हा कारखाना झालाय. मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू.
परिचारक यांच्या विरोधात काम करत विरोधी पक्षाच्या नेत्यांना एकत्र करण्याची व भारतीय जनता पार्टीच्या विरोधात विरोधी गटाची मोठ बांधण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आशीर्वाद असल्याची जाहीर कबुली भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. त्यांच्या या दाव्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील भाजपमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यात नुकताच माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तसेच माढा मतदारसंघात भाजपचं कमळ फुलवण्याकरता प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. असं असताना माढा मतदारसंघामध्ये भाजप हा पक्ष मोठा होत असताना भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः राष्ट्रवादीचे आमदार अभिजित पाटील यांना आर्थिक मदत व पाठबळ देत असल्याचं जाहीर कार्यक्रमांमध्ये प्रवीण दरेकर यांनी सांगितलं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विरोधी पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांना सत्ताधाऱ्यांकडून दिला जाणारा आशीर्वाद म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची नाराजी ओढवण्यासारखंच आहे. यामुळे भारतीय जनता पार्टीचे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते नाराज झाले. गेल्या अनेक वर्षापासून पक्षासोबत एकनिष्ठ राहून काम करणारे अनेक ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी देखील नाराज झाला असल्याचं बोललं जात आहे. ज्या काळात भारतीय जनता पक्षाला सोलापूर जिल्ह्यात कुणी ओळखतही नव्हतं, त्या काळात भारतीय जनता पार्टीकरता काम करणाऱ्या नेत्यांची मूठ बांधण्याचं काम अनेक ज्येष्ठ नेत्यांनी केलं. सन 2014 पूर्वी सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला होता. तेव्हा सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बहुसंख्य आमदार होते. अशा परिस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करून सन 2012 पासून सोलापूर जिल्ह्याचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी भाजपचे कमळ फुलवण्याकरता मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते. त्याचबरोबर गेल्या काही दिवसात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली माढा, मोहोळ, सोलापूर अशा अनेक तालुक्यातील माजी आमदार व ज्येष्ठ नेत्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश देखील केलाय. त्यांना पक्षाकडून पाठबळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. यामध्ये माढा मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बबनदादा शिंदे व मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचा देखील समावेश आहे.
एकंदरीतच अशी परिस्थिती असताना परिचारक यांच्या विरोधात विरोधी गटाची मोठ बांधणारे राष्ट्रवादीचे आमदार अभिजित पाटील यांना दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद असल्याची माहिती भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार pravin darekar यांनी जाहीर कार्यक्रमात दिल्यामुळं परिचारक समर्थक व कार्यकर्त्यांमधून नाराजी व्यक्त केली जाते. याचा फटका आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बसण्याची शक्यता वर्तवली जाते.